दिवा शहरात नालेसफाई झाली नसल्याचा आरोप करत भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर सचिव विजय भोईर यांनी दिवा शहरातील संपूर्ण नालेसफाईची चौकशी करण्याची मागणी पालिका आयुक्तांकडे केली आहे. नालेसफाई न झाल्याने दरवर्षी दिव्यात बैठा घरांमध्ये पाणी भरण्याचा प्रकार घडत आहे. यावेळी अशी परिस्थिती होण्याची शक्यता असल्याने नालेसफाईची सखोल चौकशी करण्याची मागणी विजय भोईर यांनी केली आहे.
निदर्शनात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे 31 मे ही नालेसफाईची फायनल डेट डिक्लेअर केलेली असते, पण त्या 31 मेपर्यंत 20 ते 30% सुद्धा नालेसफाई होत नाही. दिव्यात अनेक नैसर्गिक नाले आहेत, त्यांची अजिबात त्याच्याकडे दिवा पश्चिमेकडे बघायला गेलं तर ते नैसर्गिक नाला असा आहे की त्याच्याने तुम्ही पूर्ण दिव्याची पूर्वेची पूर्णपणे पाणी निचरा होऊ शकतो, पण त्याकडे ठाणे महापालिकेचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आणि शिवाय छोटे मोठे जी गटारं आहेत एरियामध्ये, चाळीमध्ये किंवा बिल्डिंगमध्ये, तर अशा ठिकाणी सुद्धा त्यांची साफसफाई झालेली नाही. त्यामुळे यावर्षी सुद्धा सगळ्या दिव्याच्या बऱ्याच भागामध्ये चाळींमध्ये पाणी भरण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि यासाठी महापालिकेला आणि आयुक्तांना आम्ही भेटून सांगणार आहे की ठेकेदारांची या वेळेला सगळ्या ठेकेदारांची चौकशी झाली पाहिजे.